नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डॉ. बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी आणि शहराध्यक्ष उघडे यांनी या उपोषणाला भेट देऊन या उपोषण कार्यकर्त्यांची माहिती घेतली. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. परभणी, दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी परभणी शहरातील उपोषण मैदान या ठिकाणी गायरानधारकाचे उपोषण सुरू आहे, परंतु अजूनही त्यांना गायरान शेतीचा हक्क मिळालेला नाही. उलट त्याची गायरानची शेती हडप करून त्या ठिकाणी बोरी येथील प्रतिष्ठित राजकीय व्यक्ती चौधरी यांनी त्यांच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दत्तू नरसिंग गायसमुद्रे यांच्या आदेशानुसार परभणी येथील उपोषण मैदानात बसलेल्या गायरानधारक ज्ञानबा इंगोले यांना भेटून त्यांचा प्रश्न समजावून घेऊन जिल्हाधिकाऱ्यासोबत चर्चा करावी. नागो इंगोले आणि सरुबाई नागो इंगोले यांचं हे आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. 6 दिवस झालेत आमरण उपोषणाला. यापूर्वी त्यांनी 2 महिन्या या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी कार्यकर्ते भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि आपण पाहत डॉ. बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांची टीम उपोषणाला भेट देण्यासाठी आलेली आहे. आपण जाणून घेऊया की नेमकी या माणसावर जो गायरान त्यांनी केलं होतं आणि त्यांना न्याय मिळत नाही ही फार मोठी खंत आहे. सदोदित या ठिकाणी आंदोलन करावं लागते. गरीब माणसं या ठिकाणी न्यायाच्या भूमिकेसाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना न्याय कधी मिळेल हा राज्य शासनाला आमचा प्रश्न आहे. Parbhani Newsच्या वतीनं आम्ही या ठिकाणच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. काय सांगतात ते बघूया.
राव सूर्यवंशी, परभणी जिल्हा अध्यक्ष. माझा पक्ष आहे डॉ. बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष. या संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष असून मी ह्या ज्या आंदोलनच्या ठिकाणी आलेलो आहे, इथं जे इंगोले बाबा जे बसलेले आहेत आंदोलनासाठी, त्या बिचाऱ्यांचं जीवन म्हणजे मिळकत ज्याला म्हणतात की तुम्ही शेती मिळकत म्हणजे जे गायरान त्यांनी बिचाऱ्यांनी पकडली होती त्याच्यावर जीवन आपला उदरनिर्वाह करत होते. त्याच ठिकाणी जो कोणी आहे चौधरी नावाचा व्यक्ती, त्यांनी कब्जा केलेला आहे आणि ह्याला फक्त सपोर्ट जे आहे हे मनुवादी सरकार आहे. हे मनुवादी सरकार जो आहे तो गरिबाला न्याय न देण्याचा काम करत आहे. हे प्रत्येक ठिकाणी हेच चाललेलं आहे. तर आमची एवढीच त्या सरकारला विनंती आहे की बाबा रे, गरिबांना न्याय द्या. न्याय जर तुम्ही नसता देल तर पुढील तुम्हाला येणारा दिवस खूप वाईट येऊ शकतो, हे आमच्या पक्षाकडून तुम्हाला चेतावणी देत आहे. आता एवढंच माझ्या अध्यक्षाच्या आदेशानुसार तुम्हाला चेतावणी देत आहे. पुढील पाऊल तुम्ही कसे उचलायचे ते बघून घ्या. एवढंच.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.